Thank you. धन्यवाद.
Thank you.
सुरू करूया पत्रकार परिषद. आमचा मुक्काम पोस्ट बोंबीलवाडी हा चित्रपट 1 जानेवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय आणि कालच त्याचा टीझर लॉन्च झालेला आहे. तर ह्याच्या आधी तुम्हा सगळ्यांना माहिती असेल, मुक्काम पोस्ट बोंबीलवाडी हे नाटक आलं होतं काही वर्ष, 23 वर्षांपूर्वी, आणि आता आम्ही त्याचा चित्रपट करतो आहोत. तर आमची सगळी टीम आहे, मी ओळख करून देते आमच्या टीमची, अशाच क्रमाने ओळख करून देते, सिनियर ज्युनियर न करता. हा आमचा मनमित पेम आहे. खूप नाटकं केली आहेत त्यांनी आणि आता आपल्या चित्रपटामध्ये काम करतोय. रितिका श्रोत्री, आनंद इंगळे, ह्यांचं नाव मला आठवत नाही आहे, तुम्हाला माहिती असेल. परेश मोकाशी, वैभव मांगले, सुनील अभ्यंकर.
असा इथेच ठेवायचा ना माईक आणि बोलायचं.
होय होय.
तर राजकीय नेत्यांसमोरच आम्ही पाहिले होते मुलाखतीमध्ये, तर मी थोडासा घाबरून गेला आहे.
पुण्यात ती स्पेशालिटी आहे, पण पुण्यात अशा कार्यक्रमालाही असतात सगळे.
हो ना. तर नाटकाविषयी सांगायचं तर 2001 साली आम्ही ते नाटक केलं होतं, मुक्काम पोस्ट बोंबीलवाडी.
माईक आहे ना, माईक.
तर नाटकाची थोडीशी पूर्वपीठिका सांगायची तर आम्ही 2001 साली ते नाटक केलं होतं, मुक्काम पोस्ट बोंबीलवाडी. ते लिहिलं होतं, त्याचं वाचन झालं आणि आमचे दोन तरुण निर्माते होते त्यावेळेला, त्यांना मी सांगितलं की 4-5 प्रयोग होतील फार फार, तर तुम्ही फार अपेक्षा ठेवू नका, कारण खूप वेगळ्या प्रकारचा विनोद आहे, तो काय पचेल रुचेल आवडेल काही माहिती नाही आपल्याला. आणि ज्या प्रकारे ते नाटक चाललं तो आम्हाला सगळ्यांसाठीच खूप मोठा धक्का होता. मुक्काम पोस्ट बोंबीलवाडीसारखं नाटक गाजणं चालणं ह्या धक्क्यातून मी अजूनही सावरलेलो नाही. तेव्हा आता तीच अपेक्षा आम्हाला चित्रपटाकडूनही आहे की चित्रपटाने असाच सुखद धक्का द्यावा, ह्या आशेवर सगळं आमचं चाललेलं आहे. चित्रपटाची संहिता जेव्हा लिहून तयार झाली त्यावेळेला मग अर्थातच वेगवेगळ्या पात्र योजनेचा विचार व्हायला लागला. आणि चित्रपटात एक निवेदकाचं पात्र आहे, पात्र म्हणजे निवेदन ऐकू येतं तुम्हाला काही काळ, तर त्याच्यासाठी कोण घ्यावं, त्याच्यासाठी कोण घ्यावं, असं करता करता प्रशांत दामलेंचं नाव निवेदकाच्या आवाजासाठी म्हणून पहिल्यांदी आमच्या डोक्यात आलं होतं, हे मला आठवतंय. आणि मग मी उत्स्फूर्तपणे एक दिवस म्हणालो की मग प्रशांत दामलेंना आपण हिटलरच्या भूमिकेसाठीच घेऊया ना. आणि मग एकदम वीज कोसळली त्या सभेवर आणि असा निर्णय झाला की चला मनाचा हिय्या करा आणि प्रशांत दामलेंना हिटलरच्या भूमिकेसाठी विचारा.
त्याच वेळेला कुणीतरी पेपर उघडला आणि त्यांच्या ह्या सगळ्या नाटकांच्या जाहिराती पाहिल्यानंतर आमचा तो बेत बारगळण्याची अवस्था आली की कसं विचारायचं यांना, कुठल्या तोंडाने विचारायचं की कसा वेळ काढणार आहेत ते. पण इथे मग मधुगंधा कुलकर्णी ही जी व्यक्ती आहे ती आमच्या कामी आली. त्यांनी ती सूत्र हाती घेतली आणि खूप सातत्याने ह्या महाद्वारावर ठुशा मारून मारून अखेर एक बुरुज ढासळण्यात तिला यश मिळालं. आणि मग आमचं सगळं सैन्य घुसलंच मग त्यांच्या ऑफिसमध्ये एक बुरुज ढासळल्यानंतर, आणि आम्ही हा किल्ला काबीज केला. आणि आता खरोखरच तो किती मोठा अभेद्य किल्ला आहे आपल्याला माहिती आहे, तो चित्रपटातूनच तुमच्या भेटीला येणार आहे. मात्र त्या जोडीनेच नाटकामध्ये जशी आमची सगळ्या कलाकारांचं एक खूप छान मिश्रण तयार झालेलं होतं, तेच सुदैवाने आम्हाला ह्या चित्रपटासाठी लाभलं. जेव्हा नाटक केलं होतं तेव्हा त्या नाटकातल्या प्रत्येकाचं ते पहिलंच नाटक होतं, पहिलंच व्यावसायिक नाटक होतं. पण सुदैवाने याही वेळेला वैभव मांगले, गीतांजली कुलकर्णी, गणेश मयेकर हे आम्हाला त्या पहिल्या पिढीतले कलाकार परत एकदा मिळाले. नाटकांमध्ये त्यांनी ज्या भूमिका केल्या होत्या त्याच भूमिकांसाठी ते कलाकार आम्हाला मिळाले आणि धीरात धीर आला. आणि बाकी मग वयपरत्वे जी मंडळी थोडीशी तरुण हवी होती, जी थोडीशी अशी पाहिजे होती, तशी पाहिजे होती, त्याबरोबर आम्हाला ती पात्र मिळाली. आणि ही सगळी तुमच्यासमोर बसलेली पात्र आहेत, त्यांच्यामुळेच केवळ हा चित्रपट होऊ शकलेला आहे. कारण 10 प्रमुख पात्रांचं ते नाटक होतं आणि तेवढ्याच ते आता 11 प्रमुख पात्रांचं नाटक झालेलं आहे दामलेंच्या त्याच्यामध्ये येण्यामुळे.
ते आता 11चं झाले.
तर अशी थोडक्यात त्याची संक्षिप्त गोष्ट आहे. मुक्काम पोस्ट बोंबीलवाडी नाटक ते चित्रपट हा त्याचा थोडासा प्रवास मी तुमच्यासमोर मांडला आणि आता 1 जानेवारीला चित्रपट प्रदर्शित होतोय. मी कथा तुम्हाला थोडक्यात देखील सांगणं बरोबर ठरणार नाही, कारण विनोदी असली तरी देखील विनोदाचे जे अनेक प्रकार असतात त्याच्यामध्ये रहस्यमय विनोद हा एक कमी हाताळला गेलेला प्रकार आपण हाताळतो आहोत. तेव्हा त्याच्यामध्ये विनोदाबरोबरच काही सुखद धक्के आहेत. आणि जर कथा तुम्हाला संक्षिप्त स्वरूपात जरी सांगितली तरी देखील त्यातले काही धक्के फुटतील आणि मग चित्रपट पाहताना तुमचा रसभंग होईल. म्हणून मी पूर्ण कथा काही तुम्हाला सांगत नाही, पण थोडक्यात तुम्हाला ओळख करून देतो की एकीकडे भारतीय स्वातंत्र्य युद्ध चालू होतं, भारतीय स्वातंत्र्य चळवळ चालू आहे, गांधीजींनी चले जावची हाक दिलेली आहे आणि त्याच वेळेला काय होतं, जगाच्या पातळीवर दुसरं महायुद्ध सुरू होतं, 1942 हे ते वर्ष. आणि अशा ह्या दोन युद्धजन्य परिस्थितींची गंमतशीर भेळ ह्या चित्रपटातल्या ह्या कथेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मग हिटलर, चर्चिल आणि बोंबीलवाडी आणि बोंबीलवाडीकर हे सगळं काय प्रकरण आहे ते आता टीझरमधून, ट्रेलरमधून तुमच्या थोडं थोडं परिचयाचं होईलच, पण तो प्रत्यक्ष चित्रपट पाहतानाच अनुभवण्याचा भाग आहे, म्हणून मी फार त्याच्याबद्दल बोलत नाही.
नमस्कार. माझ्या धाकट्या मुलीचा जन्म झाल्यापासून मिशी काढेपर्यंत तिने मला विदाऊट मिशी बघितलंच नव्हतं. हां, म्हणजे मी जेव्हा मिशी काढून घरी गेलो तर हां असं झालं होतं. अरे तुझा वरचा ओठ बारीक आहे जरा, इथपर्यंत डिटेल्स तिथपर्यंत ऐकलं, वरचा ओठ पातळ आहे वगैरे. ते मलासुद्धा बघताना, मला स्वतःला बघताना गंमत वाटली की अरे बापरे, असा होतो की मी लहानपणी वगैरे. आणि मग ते केस सोनेरी केले होते, मी वेगळाच दिसत होतो. मी नाटकातसुद्धा एंट्री घेतलेल्या लोकांनी मला ओळखलं नव्हतं. एक दोन तीन मिनिटांनी त्याने मग मी केस काळे केले, कारण नाटक पण ओळखायला तर पाहिजे, हा कोण आला वगैरे नको, इथपर्यंत नको ना. तर बोंबीलवाडीचा अख्खा आमचा सगळ्यात गमतीची शूटिंगची गंमत अशी होती की बोंबीलवाडीत जेवढे कलाकार आहेत ते सगळे नाटकातले आहेत. त्यामुळे नाटकात जी आम्ही मजा करत होतो, म्हणजे जी मजा करतो आपण नॉर्मली कलाकार मंडळी रिहर्सलमध्ये काय किंवा प्रयोग करताना काय, तीच मजा आम्ही तिथे रिहर्सल आणि शूटिंग करताना करत होतो. म्हणजे एका पॉईंटला आमच्या दिग्दर्शकाला सांगायला लागायचं, आधी आहेत ती वाक्य बोला आणि मग आपण ॲडिशन्स वगैरे आपण नंतर बोलू, आधी आहेत ती वाक्य बोला, ती छान बोला आणि मग आपण पुढचे ॲडिशन्स करू. थोडक्यात आज आपण नाटकाची रिहर्सल जेव्हा करतो तेव्हा रिहर्सलमध्ये ज्या गमती जमती करतो किंवा जे जे सुचतं ते आपण करत जातो. तसंच सिनेमाचं सुद्धा होतं या बोंबीलवाडीचं. आणि मी तर इतक्या वर्षांनी चित्रपट केला होता, म्हणजे मुंबई पुणे मुंबई 3 नंतर मी म्हणजे 5-7 वर्षांनी चित्रपट केला. आणि मुळात हिटलरची काय आता हे सगळे सांगतात ते बरोबर आहे. मी एकदा मधुगंधाला काही महिन्यांपूर्वी मेसेज टाकला होता की मधुगंधा, मला काहीतरी असं वेगळं करायला मिळेल तर आवडेल, Villain करायला मिळेल तर आवडेल, असं मी तिला म्हटलं होतं.
Villain villain.
बरं ते नाटकातलं होतं बरं, नाटकासाठी होतं ते, नाटकासाठी होतं ते, चित्रपटासाठी किंवा सिरियलसाठी नव्हतं. मग तिने फारच ते मनावर घेतलं आणि हळूच मला तिने मेसेज टाकला की नाटकासाठी नाही पण एका चित्रपटासाठी तुला व्हिलन म्हणून करायला आवडेल का? म्हटलं नको गं, चित्रपट म्हटल्यावर 20 दिवस 22 दिवस आणि माझे प्रयोग लागलेत सगळे, ठीक आहे ना बघूया ना. असं करत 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 ती घुसली आणि मी त्याला बळी पडलो. आणि जेव्हा तिने मला हिटलरचा फोटोच दाखवला तेव्हा मी म्हटलं कुठल्या अँगलने हे हिटलर मी दिसतोय किंवा असा हिटलर कसा असू शकतो वगैरे बऱ्याच गोष्टी निघाल्या. मुळात हिटलर बोंबीलवाडीत कसा आला त्याची वन लाईन त्यांनी मला सांगितली की तो जर्मनीतून निघाला लंडनला जायला आणि एक लेफ्टनंट चुकला म्हणून तो बोंबिलवाडीत आला, अशी त्याची वन लाईन आहे.
म्हणजे थोडक्यात कॉमेडी हिटलर पाहिजे.
कॉमेडी हिटलर पाहिजे होता, गोड हिटलर त्यांना पाहिजे होता. म्हणजे मी गोड आहे असं माझं काही मत नाही, पण वेगळा म्हणजे हा हिटलर असूच शकत नाही, तरी हा हिटलरच आहे असं यांना प्रूव्ह करायचं आहे, बाकी काही नाही.
याचं शूट कुठे झालं? शूट.
शूट कुठे झालं?
शूट कुठे कुठे झालं तर काही भाग आम्ही मुंबईतच चित्रित केला आणि म्हणजे 50% चित्रपट मुंबईत आणि 50% चित्रपट कोकणामध्ये, कुडाळ परिसरामध्ये.
नमस्कार. परेशनं सांगितल्यात अनेक गोष्टी की ज्या कसा बोंबीलवाडी सिनेमा शूट झाला. वरवंटे नावाचं पात्र याच्यामध्ये मी नाटकामध्ये करायचो आणि सिनेमात तेच आहे, वरवंटे काका म्हणजे व्ही सीताराम. तो काळी जसा सिनेमांचा होता आणि हरिश्चंद्र, राजा हरिश्चंद्र ना फाळक्यांचा, तोच पहिला चित्रपट, तर त्याच्यावर प्रभाव आहे आणि तो दिग्दर्शक आहे. म्हणजे सिनेमात एक नाटक आहे आणि त्या नाटकाचा मी दिग्दर्शक आहे. तर अशी सगळी काय म्हणतो आपण त्याला, त्याचं संयोजन आहे त्याच्यातलं. आणि नाटक आम्ही केलं होतं आणि नाटक वगैरे मला हे कसं मिळालं हेही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, अनेक ठिकाणी मी बोललेलो आहे. सिनेमासाठी जेव्हा मला मधुगंधाचा फोन आला की असं असं आपण करतोय, तर मी खरंच उडालो होतो, कारण मला कल्पना नव्हती की याच्यावर सिनेमा करण्याचं कधी घाटेल म्हणून. तर मग नाही म्हणण्याचा काही प्रश्नच नव्हता, कारण परेशवर एवढा विश्वास आहे, अनेक वर्ष आपण त्याचे सिनेमे पाहतो आहोत किंवा त्याची 2 नाटकं मी केलेली आहेत. खरं तर खूप उशिरा त्याने सिनेमात घेतलं मला, पण चांगल्या भूमिकेसाठी घेतलं.
पण अर्थातच आपण टीजर बघितला, त्याच्यामध्ये चर्चिल म्हणजे हिटलर आणि चर्चिल, तर <clears throat> आत्तापर्यंत त्याच्या काय म्हणतात प्रोमो किंवा जे काही टीजर झाले त्याच्यामध्ये आपल्याला दिसेल की चर्चिल ही भूमिका अर्थातच ती पार्श्वभूमी यांनी सांगितली, ती दुसऱ्या महायुद्धाची पार्श्वभूमी आहे आणि म्हणून परेशनी ह्या चित्रपटामध्ये हे चर्चिल हे पात्र घातलं. <clears throat> मला खरंच काही वेगळं, कारण आता वैभव म्हणाला तसं की खरोखरीच खूप जास्त मजा येते अशा पद्धतीच्या दिग्दर्शकाबरोबर काम करताना किंवा अशा पद्धतीचं काम करताना की तुम्हाला आधी रिहर्सल्स मिळतात, तुम्हाला आधी काय पद्धतीचं कॅरेक्टर आहे सांग, म्हणजे तो म्हणाला की आम्ही खूप काय काय करायचो आणि परेश चित्रपटाच्या म्हणजे शूटिंगच्या वेळेला म्हणायचं हे नको हे नको, काही जणांना तो तसं सांगू शकायचा नाही की हे नको.
नाही नाही, त्यांनाही दात आले.
पण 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 त्यांनी ते एडिटमध्ये कापलं, त्यांनी तिथे तिथे करून घेऊन.
नाही, आणि जेव्हा संशय यायचा तेव्हा मीच म्हणायचं आपण हे करतोय पण नंतर कापलं जाणार आहे.
तर सांगायचा उद्देश हाच होता की त्याला अत्यंत 100% त्याला माहिती होतं की आपल्याला चित्रपट कशा पद्धतीचा हवा आहे, कुठल्या ठिकाणी आपल्याला ओव्हर the top जाऊन ॲक्टिंग करायची, कुठल्या ठिकाणी ती करायची नाही आहे चित्रपटाच्या सगळ्या त्या लयीमध्ये. तर हा एक आनंदाचा भाग होता अशा पद्धतीचा चित्रपट. मी परेश बरोबर याच्या आधी पण आम्ही एक चित्रपट केला होता, नाटकात कामं केली आहेत. त्यामुळे आम्हाला सांगायचा खरोखरीच हा मुद्दा आहे की परेशने ह्या आधी जे चित्रपट तयार केले, जे दिग्दर्शित केले, वाळवीसारखा असेल, नाचगं घुमासारखा असेल, हरिश्चंद्राची फॅक्टरी असेल आणि माझा सगळ्यात त्याचा लाडका सिनेमा आहे एलिझाबेथ एकादशी. तर ह्या सगळ्या चित्रपटांमध्ये जो एक वेगळा ह्युमर किंवा जे एक वेगळं पण आहे, लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवावा. आमच्या ह्या, कारण कलाकार म्हणून मी ह्याच्या आधी ओव्हर the top किंवा असे हजार प्रकारचे विनोदी कामं सगळेच जण करत असतात, पण त्याच्या सिनेमात काम करताना हा एक तुझा तुझा एकट्याचा अभिनय नाही आहे, तर हा एक संपूर्ण चित्रपटाचा भाग आहे आणि त्या कॅरेक्टरबरोबरच तू काम करायला हवं आहेस. तू म्हणजे not me एकट्यानी, कोणी नटांनी. ही इतकी गंमतशीर गोष्ट त्याच्या चित्रपटामध्ये बघायला मिळते. आणि म्हणूनच बघा ना, आपल्याला वाळवीमध्ये एक वेगळा कुठला तरी स्वप्नील जोशीचं काम बघायला मिळतं किंवा सुबोधचं वेगळं काम बघायला मिळतं. ही जी गंमत आहे ती आम्हाला त्या रिहर्सल्समधनं मिळाली. नाटक मी आधी बघितलं होतंच, पण पुन्हा तोच मुद्दा असतो की ती 25 वर्ष 20 वर्ष आपण नाटक आधी बघितलेलं असतं, त्यातला सगळा भाग काही आपल्याला लक्षात राहत नसतो. म्हणजे काहीतरी सौंदर्यस्थळं असतात किंवा गमतीचे भाग असतात तेवढे लक्षात राहतात, पण तो सगळा चित्रपट त्याच्या सगळ्या गमतीसकट त्यांनी जो उतरवला आहे, जेवढं शूटिंगला आम्ही पाहिलं, मला असं वाटतं की खरोखरीच मजा येईल. आणि आता लवकरच लोकांसमोर ट्रेलरही येईल, लोकांसमोर चित्रपटाच्या वेगवेगळ्या काय म्हणतो रे आपण त्याला अजून हां, सिनेमाचे बाकीच्या गोष्टी येतील, त्याप्रमाणे लोकांना कळेलच. आणि तुम्ही पोस्टर बघितलं तरी तुम्हाला लक्षात येतं की फार वेगवेगळ्या पद्धतीचे कपडे घातलेली आणि वेगवेगळ्या पद्धतीची लोकं याच्यात आहेत. सो परेशने या आधी केलेल्या चित्रपटांवर विश्वास ठेवून मी लोकांना असं सांगेन की हा चित्रपट बघायला या आणि ती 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 फार मजा आहे. म्हणजे वर्षाची आपण 2022, 2023, 2024 खूप वरखाली वरखाली आपण सगळ्यांनी पाहिलं आहे, तर नवीन वर्षाची सुरुवात हसून करायला काय हरकत आहे, निदान पहिल्या दिवशी तर हसू. सो 1 जानेवारीला हा चित्रपट सगळ्या लोकांसमोर आता सगळ्यांमध्ये प्रदर्शित होतो आहे. सो एवढंच सांगायचं आहे. बाकी भूमिकेबद्दल चर्चिलच्या भूमिकेबद्दल अर्थातच अर्कचित्र आहेत. म्हणजे मी आता परेशच्या परवानगीने थोडंसं सांगतो. तो म्हणालाय की फार काही मी बाकीचं काही नाही सांगत.
माझ्या नाही, हिच्या.
हां, तिच्या नाही, मी फक्त सांगतो की छान अर्कचित्र आहेत की जसं हे म्हणाले की अरे मी हिटलर कसं दिसीन किंवा अशा पद्धतीचं, तर आपण ते आहे हे धरून चालून जी गंमत करता येईल ती परेशनी मला असं वाटतं त्या चित्रपटाच्या कथेमध्ये गुंफलेली आहे बहुतेक.
माझ्या पात्राचं नाव आहे कुंडलिनी आणि जुन्या काळातली असली तरीसुद्धा ती खूप मॉडर्न मुलगी असं म्हणायला हरकत नाही, कारण काही घडलं तरी तिचा प्रत्येक गोष्टीवरती एक स्ट्रॉंग स्टँड असतो, तिचं प्रत्येक गोष्टीवरती एक म्हणणं असतं आणि ते गरज नसली, कारण नसलं तरी तिला मांडायचंच असतं. आणि जसं सगळे म्हणाले तसा मॅड कॉमेडी सिनेमा आहे आणि तशाच मॅडनेसची झाक हिच्या पात्राला सुद्धा आहे. आणि खरं तर एवढं सुंदर लिहिलेलं पात्र आहे की ते त्यात काही वेगळं करायची गरज नाही पडली आम्हाला, फक्त जे स्क्रिप्टमध्ये होतं ते फॉलो करायचं होतं. आणि एवढ्या मोठ्या कलाकारांबरोबर काम करून खरंच खूप मजा आली. त्या असं हो असं म्हटल्या,
हो,
असं का म्हटल्या?
वयाने मोठ्या असं म्हणायचं.
वयाने वयाने मोठ्या.
नाही हो, वयानी कर्तृत्वानी सगळ्यांनीच मोठ्या कलाकारांबरोबर काम करून खूप मजा आली आणि खूप शिकायला मिळालं.
एवढ्या मोठ्या मोठ्या असं दाखवलंच तर की काय सांगितलं स्क्रिप्ट म्हणून.
त्यामुळे हे जे तुम्ही पाहताय ते आमच्या सेटवरती सतत सुरूच होतं, त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा खूप एंटरटेनमेंट सतत मिळतच होती.
तुझ्यामुळे एंटरटेनमेंट नाही लक्षात ठेव.
आणि ही अशी नाही पण ह्याच्यापेक्षा खूप चांगली आणि दर्जेदार एंटरटेनमेंट प्रेक्षकांना थिएटर्समध्ये मिळणार.
वा.
त्यामुळे 1 जानेवारीला आमचा सिनेमा पाहायला नक्की जा.
गेलं सगळं. इतका वेळ मी गंभीरपणे काहीतरी मांडलं तर गेलं.
त्याच्यापेक्षा जास्त चांगली एंटरटेनमेंट थिएटरमध्ये मिळेल. अरे तिला बोलू दे ना.
नाही, झालंय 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 झालंय.
<laughs> माझ्या पात्राचं नाव आहे बबन. बबनचा अर्थ जो आहे तो आहे बबन. बबन हे नाव जितकं निरर्थक आहे तितकंच निरर्थक हे पात्र आहे. हे असं पात्र आहे की जे तुम्ही कुठल्याही सिच्युएशनमध्ये या पात्राला टाकाल तर ती सिच्युएशन गमतीदार होऊन जाते. त्यामुळे असं काहीतरी पात्र मिळणं हे ह्याच्यासाठी मी खूप ग्रेटफुल आहे. खूप मजा आली हे पात्र परफॉर्म करायला. ही फिल्मच एकंदर 1942 या काळातली जरी असली तरी फारच काळाचा पुढचा सिनेमा आहे हा. म्हणजे ह्या सगळ्या आधीच्या पिढीलाही हा सिनेमा आवडू शकतो आणि आम्हाला आमच्या या पिढीलाही हा सिनेमा तितकाच आणि त्याच्याहून जास्त आवडेल असं मला वाटतं. कारण की याचा ह्युमर आहे तो फार फार वेगळा आहे, फार नवीन आहे आणि तो बघायला माझ्या मते माझे जे समवयीन बरोबर ना आहेत, मला भीती वाटते मराठी बोलायला सगळे असल्यावर.
तू बोल.
अरे तू बोलायला बसता आम्हालाही ऐकायला भीती वाटते. नुसतं बोलायचं काम
तर त्यांनी तर ही फिल्म बघावीच, कारण की त्यांना खूप वेगळ्या प्रकारचा ह्युमर, खूप मस्त लिहिली गेली आहे ही फिल्म. या फिल्मची भाषा खूप छान आहे, खूप सुंदर आहे. मराठी असे वेगळे अलंकारिक शब्द त्यांच्या कानावर पडतील कधी नव्हे ते एका मराठी चित्रपटातून, आणि तेही इतक्या ह्युमरस पद्धतीने. त्यामुळे ही फिल्म जो बघणार नाही समजा आता नाही नाही, पण ही फिल्म प्लीज प्लीज सगळ्यांनी 1 जानेवारीला जाऊन आणि तेव्हापासून 1 जानेवारीपासून नक्की बघा. आणि माझं पण माझ्या मते झालेलं आहे.
मध्ये असलेला माझा प्रतिनिधी दिग्दर्शक अद्वैत दादरकर.
नमस्कार, मी अद्वैत दादरकर. मुक्काम पोस्ट बोंबीलवाडी या चित्रपटात मी एका ब्रिटिश अधिकारी कॅप्टन कुक म्हणून एक ब्रिटिश अधिकारी आहे त्याची भूमिका करतोय. बरंचसं चित्रपटाबद्दल आता सांगून झालेलं आहे, त्यामुळे आता चित्रपटाबद्दल सांगण्यासारखं खूप कमी आहे. पण मला आठवतं आहे जेव्हा मधुगंधाने विचारलं आणि पहिल्यांदा मी परेश मोकाशी यांना भेटायला गेलो तेव्हा त्यांनी मला एकच वाक्य सांगितलं की अभिनय नाही आला तरी चालेल, तुझा गोरा रंग आणि घारे डोळे घेऊन सेटवर ये. <laughs> ब्रिटिश वाटायला एवढंच बास आहे मला. तर साधारण जो ह्युमर आहे तो तिकडेच लक्षात आला मला की काय या माणसाचा ह्युमर आहे. बाकी त्याने इतकं सुंदर लिहिलंय, मला वाटतं त्यांनी ज्या तालमी घेतल्या ना आमच्या नाटकासारखी रिडिंग्ज खूप झाली आमची, त्याच्यात तो कारण त्याची जी शैली आहे लिहिण्याची ती एका विशिष्ट पद्धतीनेच बोलावी लागते. तुम्ही तशा पद्धतीने जर नाही केलं तर त्याच्यातला अर्थ निघत नाही. तो असा कॅज्युअल म्हणजे नॅचरल आणि थोडंसं लाऊड ह्याच्या मधला काहीतरी तो एक टोन आहे, तो जर विशिष्ट प्रकारे नाही केला तर त्यातला अर्थच बाहेर येत नाही किंवा त्या वाक्याचा ह्युमरच बाहेर येणार नाही. सो ते आमच्याकडून खूप छान त्याने तालमीत करून घेतलं, ते त्या शैलीने बोलणं. आणि आत्तापर्यंत मला अजून एक काय वाटलं की वैभव म्हणाला किंवा बरेच जण म्हणतायत की परेशने ॲडिशन्स घेऊ दिल्या नाहीत किंवा तर हो, पण काही ठिकाणी मला असं नाही वाटत. आत्ता परेश म्हणाला दिग्दर्शक मित्र आहे म्हणून मी सांगतो, त्याला जे आवडायचं ते तो जरूर घ्यायचा. आणि मला एक दोन ठिकाणी आठवतंय, एका शॉटमध्ये तो फोटो असतो आणि तो मला लपवायचा होता आणि ते मला नंतर सुचलं. तो शॉट शूट झाला आणि नंतर सुचलं, म्हटलं अरे परेश मी हे घेऊ का, हा तो आलाय म्हणून मी ते पटकन लपवू का तो फोटो. तोपर्यंत शॉट पुढचा सुरू झालेला, त्याची तयारी झालेली, त्याचं लाइटिंग झालेलं.
परेश म्हणाला आईला चांगली जागा होती पण आता माहीत नाही, आता परत तो सगळा वेळ जाईल परत सगळं. पण त्याने DOPला कन्व्हिन्स करून <laughs> त्याला ती जागा आवडली होती म्हणून परत सगळं लाईटिंग करून तो एक शॉट परत घेतला. त्यामुळे अगदी त्याने म्हणजे तेच आहे, सगळे जे म्हणतात त्याच्या डोक्यात सिनेमा फिट होता आणि त्याला जे आवडत होतं ते नक्की इन्कॉर्पोरेट करत होता. तिसरी गोष्ट मला असं वाटते, मॅड कॉमेडी वगैरे आता हे सगळं बोलून झालंय, पण जेव्हा रिहर्सलमध्ये, नाटकाची रिहर्सलमध्ये जेव्हा मजा येते आपल्याला, तसंच जेव्हा एखादा सिनेमा शूट करतानाच मजा येत असते ना, तेव्हा मला असं वाटतं की तो सिनेमा नेहमी चांगला होतो. कारण कलाकारांनाच मजा येत असते तर बघणाऱ्यांना पण नक्की यायला हवी, कारण आम्ही खरंच खूप मजा आली, खूप मजा आली सेटवर. आणि मला तेव्हा या क्षेत्रात असल्याचं आपण एक छान वाटतं की जेव्हा असं काम मिळतं आपल्याला की जिथे जाऊन टाइमपास करायचा आणि त्याचे पैसे मिळणार आहेत, यासारखं सुख नाही आहे खरंच. यासारखं काहीच सुख नाही की मी जातो तिथे टाइमपास करतो आणि त्याचे मला पैसे देते कोणतरी, यासारखं काय अजून. सो इतकी मजा आम्हाला आली. बाकी हे सगळी कलाकारांची फौज आणि नाटकातले कलाकार असल्यामुळे इम्प्रोवाइज करणं, एकमेकांच्या मुळात सगळे ना ॲक्शन रिॲक्शनवर विश्वास ठेवणारे कलाकार आहेत, ते खूप महत्त्वाचं असतं. मी एक इंडिव्हिज्युअल माझा माझा अभिनय करीन असे कोणीच नव्हते, सगळे ॲक्शन रिॲक्शन करणारे होते आणि त्यातूनच मला वाटतं विनोद जास्त फुलत जातो. जे ॲक्शन रिॲक्शन मधुगंधा आणि परेशमध्ये आहे तीच ॲक्शन रिॲक्शन आम्हा सगळ्या कलाकारांमध्ये पण आहे. त्यामुळे हा मुक्काम पोस्ट बोंबीलवाडी हा सिनेमा मला असं वाटतं खूप रंगतदार आणि खूप हास्यस्फोटक असं म्हणता येईल असं झालं आहे. त्यामुळे 1 जानेवारीचा वर्षाची सुरुवात छान हसून तुम्ही सगळ्यांनी करावी अशी मनापासून इच्छा आहे. धन्यवाद.
शॉट करायला लावलं, म्हणजे लाइटिंग बदलून शॉट केला. आत्ता मला कळतंय बजेट कुठे वाढलंय माझ्या फिल्मचं.
बोलायला मिळाल्यामुळे मला आनंद झाला, कारण सगळ्यांचं सगळं बोलून झालेलं आहे फिल्मबद्दल. फक्त आता मी सांगतो, माझं कॅरेक्टर त्यात वैद्यबुवा नावाचं कॅरेक्टर आहे, जो सतत चूर्ण बनवत असतो. आणि पण पोस्टरवरचा जो मी दिसतोय किंवा जे काही विचित्र कपडे घातलेले ते आणि वैद्यबुवा काय आहे हे बघण्यासाठी तुम्ही 1 तारखेला.
आणखी कोणाला काही प्रश्न कुठल्या ऍक्टरला?
चित्रपटामध्ये गाण्यांना कितपत स्कोप आहे? गाणी वगैरे घेतलेत का?
नाही, गाण्या.
तर तो झाला माझा माझा माझ्याबरोबर की मग बाकी मग त्या झगड्यातून जो जिंकलेला परेश मोकाशी होता त्याने मग तो चित्रपट करायला घेतला. त्यामुळे मग बाकी काही असं अवघड असं काही राहिलं नाही त्याच्यात. अचानक शुद्ध मराठीत आल्यावर गंमतशीर वाटतं ना, त्याला तो अलंकारिक म्हणाला.
हा हा हा
तो तेच म्हणतो, आम्ही जे नॉर्मल बोलतोय
हा
हा,
ते त्याच्यासाठी अलंकारिकच आहे.
तसंच आहे सर.
करेक्ट.
ती मुलं जे साधारण मराठी बोलतात.
अच्छा, हे मराठी आहे का?
हा.